Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
साईबाबांप्रती वाबळे कुटुंबाची असलेली श्रद्धा हे निश्चितच वाखाणण्याजोगे असून साईंच्या कृपेनं सुरेश शेठ वाबळे यांना शिर्डी संस्थानच्या विश्वस्त पदाच्या माध्यमातून देशभरातील भाविकांची सेवा करण्याची संधी मिळाली, असं प्रतिपादन महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केलं. गुहा येथील साईचरित्र पारायण सोहळ्याची सांगता आज शुक्रवारी उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, ज्येष्ठ नेते सीताराम ढूस, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, श्रीकांत खर्डे, आदर्श नागरी पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब चोथे, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, विष्णुपंत गीते, रामचंद्र काळे आदी यावेळी उपस्थित होते. प्रसंगी पुढे बोलताना महंत उद्धव महाराज मंडलिक म्हणाले की सुरेश वाबळे यांनी सहकार क्षेत्राबरोबरच धार्मिक क्षेत्रात देखील आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय. साईबाबांची गेल्या अनेक वर्षापासून वाबळे कुटुंब सेवा करत असून ते आजतागायत कायम आहे. ग्रंथदिंडीनं पारायण सोहळ्याची सांगता झाली तर पारायणार्थी वाचकांना आंब्याचं रोप देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसंगी लक्ष्मण तांबे, समीर हांडे, मच्छिंद्र तांबे, रावसाहेब शंकर तनपुरे, दीपक त्रिभुवन, शिवाजी कोळसे, साहेबराव दळे, श्रीराम गाडे, जालेंद्र काळे, दत्ता गागरे, प्रकाश सोनी, किशोर कोबर्णे, संजय महाराज म्हसे, शंभूगिरी विदाते, गणेश महाराज मुसमाडे, बाबा महाराज मोरे आदींसह भाविक भक्तगण उपस्थित होते. आभार प्रेरणा उद्योग समूहाचे संस्थापक सुरेश वाबळे यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त वाबळे कुटुंबियांनी अथक परिश्रम घेतला.
कीर्तन ऐकायला उपस्थित राहिलात आणि आपण सगळ्याच स्तरात, राजकीय, सामाजिक क्षेत्रातले आपण सगळेच आमचे स्नेही नातेवाईक सगळेच उपस्थित राहिलात. मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रमाची यानंतर महाप्रसाद घेऊन जावा अशी वाबळे कुटुंबाच्या वतीने आपल्याला एक विनंती करतो. आणि दोन मिनिटं फक्त जे काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.